नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. So आज चतुर्थी आहे आणि आत्ता वाजले आठ. माझं सगळं आवरलं आहे कारण चतुर्थी आहे. सो लवकर उठले, देवपूजा रांगोळी वगैरे सगळं झालं आहे माझं. आणि आज माझी मी चतुर्थी पकड धरणार होते, कारण मी असं ठरवलं होतं की एक म्हणजे सगळ्या चतुर्थी नाही मी धरणार, पण मोठी जी चतुर्थी आहे ती धरायची माझी इच्छा होती. आणि तिथून पुढे म्हणलं जेव्हा मोठी चतुर्थी अशी अंगारक वगैरे येईल त्यावेळेस मी ती धरणार. तर आज मी धरली, तर आई म्हटलं की मी पण धरते, मावशी पण म्हणलं मी पण धरते, रामर पण म्हणलं मी धरते. सो आज सगळ्यांची चतुर्थी आहे. सो म्हणलं सगळ्यांचे उपवास आहेत तर मग खिचडी वगैरे नको बनवायला. तर मी गेल्या वेळेस जे केले होते थालपीठ उपवासाचे तेच मी आज करणार आहे. तर त्याची आता तयारी करायची आहे. चलो बघत राहा आज दिवसभरात काय काय होते ते. Stay tune. मस्त असे उपवासाचे थालपीठ मी बनवलेले आहेत. ह्याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे, शूट केलेली फक्त टाकायची राहिली आहे. आणि नेहमी वडे थापताना हे मी असं ओलं करून ठेवते जेणेकरून इझिली असे थापले जातील म्हणून. आणि हा सगळा पसारा बघा. हम्म. आणि इतके टेस्टी लागतात ना, सगळ्यांना इतके आवडले ना काही सांगायलाच नको. पोट पण भरतं आणि ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, ज्यांना खिचडी खाऊ वाटत नाही त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. मस्त असं झालंय आता बेत आजचा. संध्याकाळचा स्वयंपाक आता भरपूर असणार आहे. चलो. ते जिकडे जाईल तिकडे तिथं चाललंय.
रडणार आहे संध्याकाळी.
हा.
खडा खडा हातात त्याच्या पिशवी पडते. तिच्या ढेंगाळ्या.
कसली हसते ती. होय ग.
फॅनला लागलं तर ते फुटलं तर वरडं झालं. हात निघाला म्हणजे ओरडता.
गेलं. गेली मागे गेली.
ती पळत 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 एवढी असं
हे बघ, हे बघ. जिजात फुगा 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 आला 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 आला.
अरे
हम्म.
फुटाला
दे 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 दे.
फुटाला.
अरे दुसरा दुसरा वरचा काढू दे.
हा.
निर्जीव असलं सुद्धा
पडणार ते रडणार. Shweta Shweta नको, Shweta रडल ती परत.
हे फुटेल. हो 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 हो. मावशी आल्यामुळे आम्ही त्यांना फिरायला घेऊन चाललो आता स्वामीनारायणला. आम्ही सगळे आलोय. चलो. ए वाव, कधी येणार आहे ही?
आली पण ती.
आली आहे का? तिचं बा झोप.
झोपले ते.
हे मस्त केलं, राहू दे, मी आल्यानंतरच भेटायला येते नंतर. कोणी तू केलं काय?
मी आणि त्यांच्या बहिणी.
मस्त.
ए,
काय झालं? चला चला, गँग गँग.
ये ये ये.
नको नको नको.
ते गोपाळा लागला, ते गोपाळा नाही आता.
आ
त्या दिवशी
काय?
त्याला आता टायमिंग नाही
कुठं बसायचं होतं? कुठं बसणार आता? आ कुठं बसायचं होतं?
आई पर्स मध्ये मोबाईल
आलं स्वामीनारायण मंदिर. तर हे आहे स्वामीनारायण मंदिर, कात्रज. दहा मिनिटाचा रोड आहे आमच्यासाठी हा. मावशी आल्या म्हणून त्यांना आम्ही फिरायला घेऊन आलो. हा नानू, ते स्विमिंग टँक पण आहे. हे आता खेळायला भरपूर मांडले हा लहान मुलांसाठी. हे बांधकाम केलंय का ह्यांनी फरशीचं? आपण ढग आल्यामुळे ते किती भारी दिसतंय कॅमेऱ्यामध्ये बघा की.
स्वामीनारायण
हा
इकडे सर, इकडे इकडे मंदिराचा काढा फोटो.
हम्म. हो.
हे काढा, हे काढा, हे ओ हे काढा.
हा झाड मस्त आलेत हा, मस्त फुलं वगैरे आलेत. चाफा वास किती, स्मेल किती छान येतोय. मावशी कसं आहे मंदिर, छान आहे का? घेता का? बरं जरा
अगं बाई नको.
त्यांना घ्यायचंय, घेऊ देत.
घेऊ द्या, घेऊ द्या. काढा दोघीचा फोटो.
चला आजी आणि नात कशी पुढे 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 चाललेत. <laughs> हा.
ना ना
हा. मस्त असं कारण नाही आहे, शो साठी ठेवलेलं आहे.
ये खालून, ये खालून असं.
पादुका आहेत या. काय आहे याचं? पै-, पैसे टाकल्यावर काय होतं?
पैसे नाही
काय ते जेव्हा नेमकं पडायला पाहिजे ते पडते पावर तर मोठा येते म्हणल्यावर
इच्छा पूर्ती. पादुकावर पडले पाहिजे तोय.
मग आम्ही सगळ्यांनी मागच्या वेळेस टाकले टाकले.
सगळं असं डोंगराच्या किनारे हे मंदिर असं हे झालेलं आहे. असं वाटतंय का हे पुण्यात आहे मंदिर?
दीदी, मी असं करू शकते झाडी.
आणि आता क्लायमेट खूप छान झालाय.
तिकडे झाडे दाखव.
हा
दीदी, मी असं करू शकते. ऐ, मी असं करू शकते. बघत आहे. हे बघ, हे बघ.
हा आतमध्ये मोबाईल अलाव असेल तर आतलं पण दाखवेल, जर नसेल तर नाही दाखवू शकत. हे असं मंदिर आहे.
दीदी, मी आले.
चला <laughs> हळूहळू चला.
इकडे इकडे.
इथे जे देव होते ते मला दाखवताच आले नाही, कारण सात वाजता आरती होती आणि ते सात वाजता दे मंदिर ओपन होणार होते सगळे दरवाजे वगैरे. त्यामुळे मला तिथले काही जे काय होतं ते शूट करता आलं नाही. आणि फक्त हे जे कोरीव काम होतं ते मला खूप आवडलं, मग म्हणून मी हे शूट केलं. आणि त्यानंतर मग आम्ही खाली जायला निघालो. म्हटलं खाली जे काही मूर्ती आहेत, देव आहेत ते तरी दाखवता येतील म्हटलं, कारण आता इथले सात वाजता ओपन होणार होते आणि आम्हाला जायचं होतं, इतका वेळ नव्हता आमच्याकडे.
हे सात वाजता ओपन होणार आहे, खाली चालू आहे, चला. झाड किती छान होती.
त्यामुळे मग आता आम्ही खाली पाहण्यासाठी चाललेलो.
ते झाडच खूप छान लावले त्यांनी.
आहे का? मस्त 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 मस्त.
<laughs> कशी आत्तूपशी राहिलीये.
माझी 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 Three to one start.
सेल्फी.
आम्हाला काढायचं मम्मी.
हळूहळू या.
आम्हाला काढायचं. आधी जाऊन तिकडे
ते बालाजीचं म्हणजे टायमिंगच होतो, बारा वर्ष ते बंद असल्यामुळे मग ते ठीक आहे, असंच आपण बोलतो
हा हो.
घेतलं तर म्हणजे ते काढायचं.
हम्म. इकडून यायचंय आणू, इकडे ये. आई कसं वाटतंय? <laughs> मावशी कसं वाटतंय? मंदिर छान आहे का? आवडलं का? <laughs>
ते मंदिर
हा, हे कसलं मस्त कोरीव काम आहे हे. मूर्त्या काढल्यात प्रत्येक अ, ह्याच्यामध्ये.
बाहेर सुद्धा काढत नाही मूर्त्या.
हो.
कधी बनवलं असेल एवढं? होय, कधी बनवलं असेल एवढं?
हं. या मंदिराचं जेवढं शूट करेल तेवढं कमी आहे. का मस्त क्लायमेट झालंय ना आता. आणि आता खरं स्वामीनारायण बघण्यासारखं या टाइमला. इथं पुढे बसूयात ना. मस्तच.
झोप आली तुला?
पाणी
तर रस पिण्यासाठी आलो आम्ही उपवास असल्यामुळे. म्हणलं महादेवाच्या पाया पडून जावं. हा नाही नाही ओपन आहे, चला लाईट गेली आहे.
बंद आहे काय? मला पण ती द्या बाई.
ताई आमच्या दोघींना दर्शन द्या ना. ताई झोपली त्यामुळे घेता येणार नाही. हा फक्त लावायला घ्या. ती झोपल्यामुळे मला खाली वागता येणार नाही. मला पण लावा जिजाला. चला इकडचं शॉप बंद असल्यामुळे आम्ही इकडे रस प्यायला आलो चौकामध्ये. आणि नशीब आमचं चांगलं की नुकतीच लाईट आली त्यामुळे चालू तरी झालं. ए वेदा, रस प्यायचाय तुला? किती? आणि माझं बबड झोपलं, कंटाळले एकदम, पेकळून गेली. कसं आहे?
छान आहे,
छान आहे. आणू कसं आहे?
भारी आहे, भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
आई लागतो का चांगला? <laughs> सनी the don जिजा झोपली.
कस काय झोपले आज लवकर?
आम्ही फिरायला गेलतो ना, पेकळली एकदम. फ्लॅश चालू झालाय काय त्यामुळे तेवढा तू उजळलाय.
हम्म त्यामुळे माझे डोळे चमक
अरे
ए, असं आहे काय आले तुम्ही इथं व्हिडिओ काढीत लाईट
असे.
<laughs> काय तुझी पबजी चालू झाली ना?
गेली मोकार. मग तेच ना, पण लाईट घालून
पबजी आता मच्छर खाताय आम्हाला.
वायफाय गेला का?
ना तुम्ही. हा, अनलिमिटेड पाहिजे, फिफ्टीन प्रो आहे आपल्याकडे.
नाही, वायफाय नाही, नाही नेट आहे
हा ना, तुम्ही मोठी माणसं का नाही र?
आमच्याकडे. खर्ची नाही गरीब बघा.
आहे ना, आपण गरीबच माणसं आहे. माझ्याकडे तर आयफोनच नाही. चला
कडक एकच नंबर. कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs> चला बाय बाय. तर मस्त असं स्वयंपाक आता माझा रेडी झाला. इकडे चपाती केलीत मी, डाळ पण माझी झाली आहे आणि बटाटा आणि कोबी, सॉरी बटाटा आणि फ्लॉवर मिक्स केलाय मी. खूप दिवस झालं वाफेवरचं खाल्लं नाही. आणि इकडे आता राईस शिजायला टाकलाय, सगळं झालेलं आहे आता मस्त असं. त्या ब्लॉगची एंड आम्ही दोघी इथेच करतो. मस्त असं मावशींना घेऊन फिरून आलो, छान वाटलं, त्यांना पण छान वाटलं आणि आम्हाला पण छान वाटलं त्यांना फिरवायला, कारण त्या अशा जास्त काही फिरलेल्याच नाही आहेत गावाकडे असल्यामुळे. पण म्हटलं आता पुण्याला आले तर फिरून आलो आणि बघू जर पॉसिबल झालं तर मठात पण त्यांना घेऊन जाऊच आम्ही. आणि आज इतकं स्वामीनारायणला जाऊन प्रसन्न वाटलं ना, खूप छान वाटलं, वातावरण एवढं छान झालं होतं आणि असं वाटतच नाहीये की ते पुण्यामध्ये ते मंदिर आहे म्हणून. एवढं हिरवगार डोंगर वगैरे इतकं छान वाटतं ना, सिरियसली खूप छान वाटतं. आणि आमची जिथं झोपेला आली आहे त्यामुळे एकटक अशी बघते. ते चलो आता हिला पहिल्यांदा झोपवते आणि आम्ही पण झोपतो. Bye, good night, sweet dream, take care. आणि जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.